राम राम मंडळी, कसं काय हायसा? बरं हायसा ना? तर आज काय मस्त असं जाता जाता कवळ्या उन्हामध्ये मला बघा काय दिसलं, छान असं हेलिकॉप्टर दिसलं. आम्ही लहानपणाची मला तर खूप आठवण आली. लहानपणी आम्ही ह्याचं काय करायचो, मस्त असं कुठल्याही झाडावरती जायचो, बघायचो कुठे आहे आणि त्याला दोरा बांधायचो आणि पकडायचो, खेळायचो मस्त याच्यासोबत. त्याची आठवण झाली, चला म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर आज सकाळी काय केलं होतं, मसुरीची डाळ केली होती सुक्की. मला खूप आवडते सुक्की अशी परतून डाळ खायला, आहा काय भारी लागते. तर अशी मसूर आणि <clears throat> चपाती चपाती तर माझी सॉफ्ट असते, तुम्ही बघितलं असेल, व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन माझ्या व्हिडिओ चॅनलला जाऊन बघा चपाती कशी करायची. खूप छान चपाती होते. का कोणतं गहू वापरते, कोणतं आटामध्ये मी दळून आणते, ते सगळंच त्या डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही जाऊन चेक करा. घराच्या बाहेर आले आणि छान अशी फुलं उमललेली दिसली, मला इतकं छान वाटलं, मन प्रसन्न झालं आणि या फुलाकडे बसून बघून मला खरंच खूप छान वाटतं. जाता जाता तेवढं लाईक सबस्क्राईब करून जावा.